माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज लक्ष्मीपूजन अभिवाचनात्न श्रवण करूया. लक्ष्मीपूजन दिवाळीचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस होय. अश्विन अमावस्या हा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा. या दिवशी अभ्यंग स्नान करून देवतांची पूजा करतात. सायंकाळी एका चौरंगावर तांदळाच्या अक्षताच्या कमलपात्रात लक्ष्मीची प्रतिमा ठेवतात. चौरंगावर सुपारीचा गणपती प्रतिकात्मक मानून त्याची सर्व पूजा केली जाते. चांदीच्या तांब्याच्या अक्षताच्या ताटात लक्ष्मीची प्रतिमा ठेवायची. त्याशिवाय चांदीच्या एका वाटीत आपल्या आपल्या अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक किंवा एक ह्या संख्येने अशा संख्येने रोख रक्कम ठेवायची. चांदीच्या दुसऱ्या वाटीत घरातील स्त्रियांचे सोन्याचे दागिने ठेवायचे. त्यांना पंचामृताने स्नान घालून स्वच्छ पाण्याने धुवून पुसून अत्तर लावायचे. त्या प्रतिमा, ते रुपये, दागिने यांना हळद, कुंकू, फुलं व्हायची. झेंडूची फुलं खूप महत्त्वाची समजली जातात. यावेळी धने, गूळ, साळीच्या लाह्या, डाळिंबाचे दाणे, अनारसे यांचा नैवेद्य दाखवायचा. याप्रमाणे पूजा झाल्यावर देवतांना चांदीच्या ताटात फराळाच्या पदार्थांचा, पक्वान्न यांचा नैवेद्य समर्पण करायचा. गणपती, लक्ष्मीची, कुलदेवतेची आरती करायची. ही पूजा सुरू असतानाच अंगणात आतंकबाजी करण्यात येत असते. या पूजेचे मंत्र आहेत तेही यावेळी म्हणण्यात येत असतात. हे सर्व झाल्यावर पदार्थाचा प्रसाद वाटप करायचा. भारतीय संस्कृतीत केरसुनीलाही लक्ष्मी स्वरूप मानले, म्हणूनच लक्ष्मीची म्हणून केरसुनीची पूजा केली जाते. यावेळी नवी झाडू घेतला जातो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी तिचीही अशीच यथासांग पूजा करायची. या दिवशी व्यापारी मंडळी आपल्या दुकानात लक्ष्मीपूजन, वहीपूजन करतात. लक्ष्मीपूजनाला या दिवशी असे महत्त्व प्राप्त झाले. यामागे बळीची कथा आहे बरं का. बळी नावाचा एक राजा होता. तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत आहे गोष्ट, पण पुन्हा श्रवण करा. तो फार शूर होता. त्याला स्वतःच्या कर्तृत्वाचा गर्व झाला होता. तो सर्वांना त्रास देऊ लागला. त्याने सर्व पृथ्वी जिंकली. इतकेच नव्हे तर काही देवदेवतांना आपल्या कारागृहात डांबून ठेवले. त्यात श्री विष्णू, लक्ष्मी होते. बळीराजा यज्ञ करीत असे. त्यावेळी जर कोणी त्याच्याकडे याचक आला तर त्याला तो कधीच विनमुख पाठवत नसे. कारागृहात अडकलेल्या देवतांची सुटका कशी करावी अशी काळजी देवांना पडली होती. कारण बळीराजावर चाल करून गेले तर त्याच तो यशस्वी होण्याची, विजयी होण्याची शक्यता होती. कारण त्याचे पूर्वीचे तपोबल खूपच जाज्वल्य होते. नेहमीप्रमाणेच बळीराजा यज्ञ करायला बसला होता.
श्री विष्णूने बटू वामनाचा अवतार घेतला. याचक म्हणून बळीच्या यज्ञमंडपात गेले. बळीने त्यांना काय हवे ते माग असे सांगितले. त्यावर बटू म्हणाला, हे उदार राजा, मला फक्त मी टाकीन तेवढ्याच पावलांची जागा दे. हा एवढासा मुलगा, त्याने तीन पावलं पडणार इथे किती अंतरावर? या विचाराने बळीराजाला हसू आले. तो म्हणाला, हत्तीच्या एवढंच ना, हत्तीच्या एवढंच ना, टाक तुझी तीन पावलं. बळीराजाचे शब्द कानी पडताच बटू वामनाने पहिले पाऊल टाकले स्वर्गात, दुसरे पाऊल टाकले पृथ्वीवर, आणि आता तिसरे पाऊल कुठे टाकू असे विचारले. बळीराजाच विचारले. बळीराजाच्या लक्षात आले की हा छोटासा बटू म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून भगवंतच आहे. आणि मग याने स्वतःचे मस्तक भगवंतापुढे वाकवले. म्हणाला, हे प्रभू, तुमचे तिसरे पाहू पाऊल पाहून मस्तकावर ठेवा. असे म्हणत त्यांनी भगवंताचा धावा सुरू केला. साक्षात मृत्यू समोर येत असतानाही त्याची किंचितही तमा न बाळगता बळीराजाने आपले नामस्मरण करण्यास प्रारंभ केला. हे पाहून भगवंत खुश झाले. म्हणाले, राजा, तू माझ्याकडे काहीतरी वर माग. प्राण सोडायच्या वेळेस तुला माझे स्मरण झाले, त्यामुळे मी संतुष्ट आहे. देवा, मला मी यापूर्वी केलेल्या कर्माचा पश्चाताप होत आहे, पण तरी आता मला तुझ्या पदकमलाखाली मरण येणार. या परत दुसरे भाग्य ते कोणते? मला आता स्वतःसाठी, माझ्या कुटुंबियासाठी काही नको, पण तुमची आज्ञा मोडायची नाही म्हणूनच यमसदनाकडे जाताना एक मागणी. अश्विन महिन्यातील या तीन दिवसामध्ये जो कोणी यमासाठी दीपदान करणार, दिवे लावणार, दीपोत्सव साजरा करणार, त्यांना यातना भोगायला लावू नका. त्यांच्या घरी लक्ष्मीने कायम निवास करावा. तथास्तु एवढा शब्द उच्चारून बटू वामनाने त्याला पाताळात पाठवले. भगवंताने बळीराजाच्या कारागृहातील सर्व देवदेवतांना मुक्त केले. यावेळी त्यांची पत्नी लक्ष्मी मुक्त झाली. त्यावेळच्या अमावस्येला भगवंत लक्ष्मीला म्हणाले, ज्या घरात दीपोत्सव सुरू असेल तेथे तू निवास कर, कारण मी बळीराजाला तसा वर दिला आहे. यानुसार अश्विन अमावस्येला सायंकाळी दिवे लावून आतषबाजी करून घरोघरी लोक लक्ष्मीची स्वागत करून लक्ष्मीपूजन करत असतात. मी अभिवाचनातनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.